करून दाखवलं, करून दाखवलं, करंजवनचं पाणी अण्णांनी आणून दाखवलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवन मनमाड पाणीपुरवठा योजना जनक धर्मरक्षक नांदगाव मतदारसंघाचे आमदार सुहासअण्णा कांदे यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक योगेश इंगले, युवा शहर प्रमुख व समस्त युवा सेना शहर पदाधिकारी, मनमाड.
नाशिकच्या मनमाडमध्ये लाडक्या गणरायाच्या आगमनाचा उत्साह पाहायला मिळत आहे. गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला शहरातील विविध गणेश मंडळांनी बाहेर गावाहून आणलेल्या भव्य दिव्य व आकर्षक गणेश मूर्तींची ढोल ताशांच्या गजरात व डीजेच्या दणदणाटात गणेश भक्तांनी गणरायाची गणेश मंडळाच्या मंडपापर्यंत मिरवणूक काढली. यावेळी गणेश भक्तांना उत्साह ओसंडून दिसत होता. आज सकाळपासून गणेश मंडळाच्या मंडपात गणरायाची स्थापना करण्यात येणार आहे.